मनाचं आकाश जेव्हा काळवंडतं ना, तेव्हा आपल्या आंतरिक बळाची आठवण होते. कर्क राशीचं हृदय हे सागरासारखं खोल आणि चंचल असतं, पण जेव्हा त्या हृदयाला गुरुतत्वाचं बळ आणि शौर्याचं तेज लाभतं ना, तेव्हा आयुष्यातले अडथळेही एक संधी बनून आपल्यासमोर येतात. या काळात कर्क राशीसाठी मंगळाचं गोचर तृतीय भावातून होत आहे. त्याचबरोबर शनी महाराजांची दृष्टी पण षष्ठम स्थानावर आलेली आहे आणि हे दोन्हीही तुमचं जीवन जे आहे हे नव्याने सुरू करून देतील. भावनांचं काहूर असतं ते थोडं स्थिर होईल. तुम्ही आता जिंकणार आहात स्वतःच्या मर्यादा, हे कर्क राशीसाठी मर्म आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी ही जी गोचर स्थिती आहे ना, ही त्यांच्या तृतीय भावातून म्हणजेच त्याला पराक्रम भाव किंवा भाऊ बहिणींचा, धाडसाचा, प्रवासाचा भाव मानला जातो. त्यामुळे ह्या गोचरीचा प्रभाव ह्या तिन्ही अंगांवरती जास्त पडणार आहे. धाडस, निर्णय आणि संघर्षास कर्क राशी तयार राहत आहे. मंगळाचा प्रभाव जो आहे ना, तो कर्क राशीत एक नवीन तेज निर्माण करेल. आता मंगळाचा प्रभाव हा तृतीय भावावर म्हणजेच तिथं कन्या राशीत आलेला आहे. यामुळे कर्क राशीला काय होतं, मनात आणि शरीरात एक नव्या प्रकारच्या ऊर्जेचा प्रवाह जाणवत राहतो. हा काळ केवळ कर्म करण्याचा नसून साहसी निर्णय घेऊन स्वतःच्या आयुष्याला नवे वळण देण्याचाही आहे. तुमच्या कृती आणि निर्णय शक्तीमध्ये वाढही होते बरं का. मंगळ तुम्हाला आंतरिक ताकद देतो. तुम्ही आजपर्यंत जे निर्णय टाळत होता आता ते घेण्याची शक्तीही तुम्हाला मिळेल बरं का. कसं होतं, दैनंदिन आयुष्यातल्या अडचणींना भिडण्याची तयारी तुमच्या दिसणार आहे. तुम्ही केवळ विचार न करता कृती करणारे व्हाल आणि तुमच्या कृतींमुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल. ही बाब फार कर्क राशीसाठी महत्त्वाची आहे. तृतीय भाव हा भावंडांचा भाव असल्याने मंगळाचा प्रवेश इथे मतभेद तयार करेल आणि एकमेकांशी स्पर्धाही निर्माण करून देतो. काही वेळा काय होतं, छोट्या गोष्टींसाठी वाद होतात बरं का, पण तुम्ही त्यांच्या संकटाच्या काळात त्यांच्या बाजूने खंबीरपणे उभा राहताल. कारण की कर्क राशीचं मन हे फार निर्मळ असतं, ते इतरांना मदत करणार असतं. कधीकधी शब्दांमध्ये धार येईल, म्हणून संवाद करताना संयम हा फार महत्त्वाचा आहे. मंगळ तुम्हाला हालचाल करायला प्रवृत्त करतो बरं का. बसून राहायचं नाही, कृती करायची, टेक ॲक्शन्स. लांबचे प्रवास, विशेषतः करिअर असेल, तुमचे काही इंटरव्ह्यूज असतील, अभ्यासक्रम असेल, शालेय शिक्षण असेल, महाविद्यालयाचे असेल किंवा प्रशिक्षणासाठी पण प्रवास असतील, ते सुद्धा संभवतात. या प्रवासातून नवे दृष्टिकोन आणि संधी पण उगम पावतात बरं का. प्रवासात एक गती राहते, पण संयमाने तुम्ही तयारी करा. अचानक घडणाऱ्या गोष्टींना समोरे जाण्यास सज्ज मात्र राहिलं पाहिजे.
सामाजिक सहभाग व संवाद हा कसा असेल, तुमचं कम्युनिकेशन चांगलं सुधारलेलं असेल, सभा असेल, बैठकी असतील, सोशल मीडिया असेल ना, तुम्ही प्रभावी आवाज बनताल. इतरांसाठी तुम्ही एक प्रकारचं रोल मॉडेल म्हणून बनताल. पण मंगळ तुमचं बोलणं कधी थोडं धारदार किंवा कठोर बनवू शकतो बरं का. म्हणून बोलताना थोडा भावनिक समतोल राखणे गरजेचं असतं. व्यावसायिक आणि आर्थिक जीवनात सुद्धा या मंगळाची धार आलेली आहे बरं का. उदाहरणार्थ जर तुम्ही सेल्समध्ये असताल, मार्केटिंगमध्ये असताल, पत्रकारितेत असताल किंवा इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये असताल, पब्लिक रिलेशन असेल, अशा क्षेत्रामध्ये जर तुम्ही असाल ना, तर तुमचं साहस आणि धाडस या काळात एक चांगलंच प्रदर्शन घडवून आणेल. लक्ष्यावर नेमका प्रहार करण्यासाठी मंगळ तुमच्यातील योद्धा जागृत करतो. कायदेशीर बाबतीमध्ये मात्र काय विचार केला पाहिजे? कोर्ट कचेरीतील विषयांमध्ये पुढे वाटचाल होईल, सूत्रे हलतील, एखादा निर्णय तुमच्या बाजूने पण लागण्याची शक्यता आहे. पण एखाद्या मुद्द्यावर आक्रमकतेमुळे नुकसानही होऊ शकते. कायद्याने नव्हे तर तुम्हाला संयमाने जिंकायचं आहे. मंगळ नेहमी काय सांगत असतो? घाई करा. आणि शनी काय सांगत असतो? शांत राहा, विचार करा आणि मग निर्णय घ्या. त्यामुळे गडबडीत निर्णय घेऊ नये. एखादा नवीन स्टार्टअप, प्रकल्प किंवा गुंतवणूक काय करतो, मंगळ तुम्हाला धैर्य देतो, पण त्याचवेळी जोखीम किती आहे याचं भान ठेवा ना. त्यामुळे भविष्याचा विचार करून धाडसी पण तटस्थ निर्णय घ्या. शनी तुम्हाला काही सिग्नल देतोय शांतपणे विचार करण्याचे, ते सिग्नल तुम्ही दुर्लक्षित करू नका. घाई गडबडीमध्ये एखादा चांगला निर्णय जो असतो ना, तो चांगला निर्णयसुद्धा मागे राहून जातो. याचबरोबर आरोग्याचा जर विचार केला ना, तर खांदे, मान, फुफ्फुसे किंवा हाड किंवा हृदय ह्याबद्दल थोडाफार त्रास तुम्हाला होऊ शकतो. पण जर तुमच्या घरामध्ये असे काही रुग्ण असतील तर त्यांची वेळोवेळी तुम्ही वैद्यकीय चिकित्सा केली पाहिजे आणि त्यामध्ये कोणतीही टाळाटाळ करू नये. याचबरोबर काय होतं, बऱ्याच गोष्टींचा तुम्ही फार वेगाने विचार करता आणि त्यामुळे झोपेमध्ये व्यत्यय येतो, डोकंदुखी होते किंवा चिडचिड पण संभवते. काही जणांना अनामिक भीती वाटते. मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या गुरूंनी सांगितलेल्या वचनावरती आणि उपासनेवरती विश्वास ठेवून ती प्रामाणिकपणे केली पाहिजे. शेवटी काय होतं, हा काळ काय आहे की मी कोण आहे हे पुन्हा एकदा स्वतःला दाखवण्याचा आहे बरं का. तुमच्या आत्म्याला भिडणाऱ्या संघर्षाचा तुम्ही स्वीकार केला पाहिजे, कारण की मंगळ तुम्हाला विजयासाठी झगडायला शिकवतो आणि प्रत्येक लढायातून तुम्ही अधिक सामर्थ्यवान बनता.
हे युद्ध बाहेरचं नसेल तर ते तुमच्या आत चाललेलं आहे आणि मंगळ तुम्हाला हे युद्ध जिंकण्यासाठी तयार करतोय, सिद्ध करतो आहे. पराक्रमे स्थिरो मंगळ हा सौम्यदृष्ट्या हा प्रचंडकृत द्वितीय कांतये कार्यम विजयायन संशय. मंगळ जर तृतीय भावात स्थिर असेल आणि सौम्य दृष्टीत असेल ना, तर त्याच्या कृपेने विजय हा निश्चित होतो. आणि मंगळाचा भाव आणि स्वभाव हे दोन्हीही पराक्रमीच आहेत. त्यामुळे काय होतं, मंगळ कन्या राशीत जरी असला, शत्रूच्या राशीत जरी असला तरी त्याचा मूळ जो पराक्रमी स्वभाव आहे तो सुटत नाही. त्यामुळे तुमच्यात साहस, आत्मविश्वास वाढलेला दिसून येईल. कुठून तरी तुम्हाला आधार मिळेल. तुम्ही आता निर्णय घेण्यास घाबरणार नाही बरं का. विशेषतः जे निर्णय कामकाज, प्रवास किंवा वैयक्तिक नात्यांशी संबंधित असतील. एखाद्या स्पर्धेचा सामना करण्याची तयारी तुम्ही आता पूर्ण करणार आहात आणि हे मी विद्यार्थ्यांसाठी सांगतोय. काही शुभ परिणाम पण असतात ह्याचे. लहान भावंडांशी तुमचे थोडे नाते सुधारतात, थोडेफार गैरसमज दूर होतात. नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधींचा पाठपुरावा तुम्ही करू शकताल. सरकारी कामात सुद्धा गती मिळते, कष्टाचा योग्य मोबदला पण मिळतो. आता काय झालेलं आहे इथं, शनी आणि मंगळ या दोघांचीही दृष्टी रोगभावावर आलेली आहे. त्याचबरोबर शत्रू आणि स्पर्धेचा पण तो सहावा भाव आहे. आणि सध्या मंगळ व शनी ह्या दोघांची दृष्टी इथं आल्याने त्या षष्ठम स्थानात म्हणजे रोगभावाच्या स्थानामध्ये एक कल्लोळ चालू झालेला आहे. कोर्ट कचेरीचे विषय जर सुरू असतील ना तर तुम्ही संयम ठेवा. विरोधक तुमचे असतात ते गुप्त पद्धतीने तुमच्यात अडथळे निर्माण करू शकतात, त्यामुळे तिथेही तुम्ही काळजीपूर्वकच हाताळणे गरजेचं आहे. आरोग्याच्या बाबतीत विशेषतः रक्तदाब, ताप, पचनसंस्था यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. सहकार्यांशी गैरसमज होण्याची शक्यता आहे, म्हणून शब्द अगदी तोलून मोजून मापूनच बोलले पाहिजेत. शास्त्रामध्ये ह्याच्यावर काही उपाय आणि सल्ले पण सांगितलेले आहेत. जसे की मंगळवारच्या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही हनुमान चालिसेचं पठण करावं. तोंडावर वादविवाद टाळा, शब्दांचंही भान ठेवा. मोठी धाडसी पावलं उचलण्यापूर्वी अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. आणि हा योग जो आहे हा 13 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. या काळात मंगळाच्या सकारात्मक शक्तीचा वापर करा, तो तुमचा आत्मविश्वास वाढवेल, पण आवेशावर मात्र नियंत्रण ठेवलं पाहिजे. कर्क राशीबद्दल मी तुम्हाला गेले 8 मिनिट एक चित्र दाखवलं. लक्षात घ्या, प्रत्येकाच्या वैयक्तिक पत्रिकेनुसार प्रत्येकाच्या आयुष्यातले वेगवेगळे योग असतात आणि एक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या घटना घडत असतात. त्यामुळे राशी भविष्य जे आहे हे आपण एक आपल्याला पुढच्या आयुष्यातलं, पुढच्या भविष्यकाळातलं एक चित्र कसं असतं हे समजून घेण्यासाठी आपण ते पाहावं. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.